जिल्हा परिषद शाळा धारणहट्टी येथे आज प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात आला. आज सकाळी ठीक सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ध्वजारोहणाचा कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणात पार पाडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री रवींद्र वाघ हे होते. त्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक श्री किशोर थोरात सर, शिक्षक वृंद श्री गणेश घाटाळ, अंगणवाडी सेविका सौ कविता दिघा, मदतनीस सौ मनीषा वाघ, गावाचे पोलीस पाटील श्री सोमा दिघा तसेच विद्यार्थी, पालकवर्ग आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत, संगीतमय कवायत, समूह गीत, समूह नृत्य तसेच भाषणाद्वारे देशप्रेमाची भावना व्यक्त केली. विद्यार्थ्यांच्या जोशपूर्ण घोषणांनी संपूर्ण परिसर देशभक्तिमय झाला. कार्यक्रमाच्या शेवटी मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
भारत माता की! प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा.